Kalyan ते लातूर या पाचशे सहासष्ट किलोमीटरच्या प्रवासासाठी रस्ते मार्गाने प्रवास केला तर नऊ तास लागतात, ट्रेननं साडेआठ तास लागतात आणि एस टीनं प्रवास केला तर हा वेळ तब्बल बारा तासांवर जातो. तसं बघायला गेलं तर मराठवाड्याकडे जाण्यासाठी अनेक मार्ग आहेत, परंतु वळसा घालूनच जावं लागतं. त्यात ट्रेनला सततची गर्दी, रस्त्यांवरची वाहतूक कोंडी या समस्यांमुळे प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो. मात्र आता नाही, कारण राज्य सरकारनं याबद्दल मोठा निर्णय घेतला असून कल्याण ते लातूर या मार्गाला मंजुरी दिली आहे, ज्यामुळे प्रवासाचा वेळ फक्त चार तासात पार करता येणार असं देखील म्हटलं गेलंय. चला तर मग व्हिडिओच्या माध्यमातून कसा असेल कल्याण ते लातूर मार्ग आणि इतर महत्त्वाच्या गोष्टींवर देखील नजर टाकूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुमचं सगळ्यांचं cut to cut मध्ये खूप स्वागत. मागील काही वर्षात महाराष्ट्रात रस्ते विकासात समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग, उन्नत महामार्ग अशा अनेक मोठ्या प्रकल्पांची भर पडली आहे, ज्याचा लाखो लोकांना फायदा नक्कीच झालाय. आता राज्याला आणखी एक महामार्ग, द्रुतगती महामार्ग मिळणार असून या नवीन महामार्गासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरातील आढावा बैठकीत मंजुरी दिलेली आहे आणि या मंजुरीनंतर प्रकल्पाच्या अंमलबजावणीचा मार्ग देखील खुला झालाय. चला तर कसा असेल हा मार्ग जाणून घेऊया. कल्याण ते लातूर असा हा तब्बल चारशे बेचाळीस किलोमीटरचा द्रुतगती महामार्ग असेल. सध्या कल्याण किंवा मुंबईहून लातूरला जाण्यासाठी तब्बल दहा अकरा तास लागतात. त्यात वेगवेगळ्या ठिकाणी किंवा वेगवेगळ्या शहरामध्ये लागणारी ट्रॅफिक यामुळे हा वेळ आणखीनच वाढतो आणि प्रवाशाचा अक्षरशः मनस्ताप वाटू लागतो. मात्र आता हा नवा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर प्रवासाचा वेळ थेट चार तासांपर्यंत घटणार असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे मराठवाड्याला मुंबई, ठाणे, कल्याण या परिसराशी अधिक वेगवान, थेट आणि सुविधायुक्त जोडणी सुद्धा मिळणार आहे. या महामार्गाची सुरुवात कल्याणपासून होऊन पुढे हा मार्ग माळशेज घाटातून जाणार असून घाट परिसरात सुमारे आठ किलोमीटर लांबीचा मोठा बोगदा देखील बांधण्यात येणार आहे. त्यानंतर हा महामार्ग अहिल्यानगर, बीड, मांजरसुंबा, अंबाजोगाई मार्गे लातूरला पोहोचेल आणि पुढे महाराष्ट्र कर्नाटक सीमेजवळ संपेल. त्यामुळे कर्नाटकात जाण्याचा मार्ग देखील अधिक सोपा होणार आहे. विशेष म्हणजे हा द्रुतगती मार्ग विरार अलिबाग या बहुउद्देशीय मार्गिकेशी देखील जोडला जाणार आहे. अटल सेतूवरून पुढे कल्याण इंटरचेंज मार्गे वाहनांना थेट या द्रुतगती महामार्गावर प्रवेश मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच M S R D C या प्रकल्पाचा सविस्तर आराखडा आता राज्य सरकारकडे अंतिम मंजुरीसाठी पाठवणारे. मंजुरी मिळाल्यानंतर निविदा प्रक्रिया सुरू होईल आणि त्यानंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. सध्या या प्रकल्पाचा अंदाजित खर्च हा सुमारे पस्तीस हजार कोटी रुपये सांगितला जातोय. मात्र पूर्ण आराखडा तयार झाल्यानंतरच नेमका खर्च किती असेल याची स्पष्टता समोर येणार आहे. दरम्यान M S R D C राज्यात पायाभूत सुविधांचे मोठमोठं जाळं उभं करत आहे. सुमारे चार हजार दोनशे सतरा किलोमीटर रस्त्यांची कामं M S R D C मार्फत तर एक हजार पन्नास किलोमीटर रस्त्यांची उभारणी एन एच I मार्फत होत आहे.
एम एस आर डी सीने आखलेल्या पंधरा मोठ्या महामार्ग प्रकल्पांपैकी समृद्धी महामार्ग आणि मुंबई पुणे मार्गाचं काम पूर्ण झालंय, तर उर्वरित तेरा महामार्गांपैकी एक म्हणजे Kalyan Latur हा महामार्ग आहे. या प्रकल्पामुळे मराठवाड्यातील लातूरसह आसपासच्या भागांसाठी विकासाचं एक नवे मार्ग किंवा नवं दार हे खुलं होणार आहे. वेगवान दळणवळणामुळे उद्योग, पर्यटन, व्यापारी देवाणघेवाण आणि रोजगार निर्मितीला सुद्धा मोठी चालना मिळेल असं देखील म्हटलं गेलंय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सुद्धा हा मार्ग शक्तीपीठ महामार्गासोबत प्रादेशिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार असल्याचं म्हटलेलं आहे. दरम्यान सरकार पायाभूत सुविधा बांधण्यावर भर देत असलं तरी त्यासाठी खर्च आणि नफा याचा समतोल साधणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्र्यांनी हिवाळी अधिवेशनाच्या आधी सांगितलं होतं की सरकारची आर्थिक परिस्थिती थोडी कठीण आहे, पण दिवाळखोरी नाहीये. तसंच अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी हजारो कोटींच्या मागण्या सादर झाल्या, ज्यामुळे आर्थिक दबाव दिसतो. राज्यावर कर्ज वाढत आहे, काही ठेकेदारांचे पैसे देणं बाकी आहे म्हणून त्यांनी आंदोलनं केली आणि काही जणांनी तर आत्महत्या देखील केल्याचं समोर आलेलं होतं. एबीपी माझाच्या एका कार्यक्रमात जयंत पाटील यांनी सांगितलं की पायाभूत सुविधा तयार करण्यासाठी सरकारला दहा पैकी सहा मार्क मिळाले, पण नियोजनासाठी मात्र फक्त दोन मार्क मिळाले. एखादा प्रकल्प घोषित करणं सोपं आहे, पण तो प्रत्यक्षात पूर्ण करणं हे वेगळं आहे. Kalyan Latur महामार्गाचा अंदाजित खर्च हा सुमारे पस्तीस हजार कोटी आहे, पण प्रकल्प पूर्ण होईपर्यंत खर्च वाढू शकतो. जर सरकार वेळेवर ठेकेदारांना पैसे दिले नाही तर काम थांबण्याची सुद्धा शक्यता वाढते. पुण्यातील रिंग रोड प्रकल्पाची सुरुवातीची किंमत ही वीस हजार कोटी रुपये इतकी होती, पण काम सुरू न झाल्याचेही आणि आता तीस ते चाळीस हजार कोटी रुपये याचा खर्च झालेला आहे. त्यामुळे या प्रकल्पाच्या खर्च वाढीची शक्यता नाकारता येत नाही. याशिवाय ज्या भागातून महामार्ग जाणार आहे तेथील नागरिकांची भूमिका देखील महत्त्वाची आहे. सध्या Kalyan Latur हा प्रकल्प प्राथमिक मंजुरीच्या टप्प्यावर आहे आणि पुढील एक ते दोन वर्षात कामाला सुरुवात होण्याची शक्यता आहे असं देखील म्हटलं गेले. मात्र हा महामार्ग खरोखर प्रवासाचा वेळ चार ते पाच तासांवर आणेल का आणि पूर्ण होईल तो कधी पूर्ण होईल हे नागरिकांच्या अपेक्षा, सरकारी तयारी आणि आर्थिक स्थितीवर अवलंबून असेल. पण आपल्याला या प्रकल्पाबद्दल काय वाटतं, या महामार्गाचा नागरिकांना किती फायदा होईल, आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर सांगा. तुर्तास आपण इथेच थांबूया. मात्र तुम्हाला अजून कोणत्या प्रकल्पाविषयी माहिती जाणून घ्यायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.